भंडारे महाराज व थोरात वादामुळे सध्या संगमनेर चांगलेच तापले. महायुती व महाविकास आघाडी अशा दोन्ही पक्षांनी याच विषयावर एकमेकांविरोधात मोर्चा काढलाय. या प्रकरणात रोज नवनवे खुलासे समोर येत आहेत, नवनवे आरोप होत आहेत, पुरावे सादर केले जात आहेत, व्हिडिओ व्हायरल होत आहेत. एवढंच कशाला, नवनव्या वक्तव्यांनी संगमनेरकरही कन्फ्यूज होत आहेत. आता गुरुवारचाच किस्सा पहा ना. महाविकास आघाडीच्या मोर्चात आमदार सत्यजित तांबे यांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर राजकीय विश्लेषकांच्या भुवया उंचवल्या, चर्चा वाढल्या. नेमकं काय झालं, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. गेल्या शनिवारी संगमनेरमध्ये हिंदुत्ववादी महाराज समजल्या जाणाऱ्या संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन होतं. घुलेवाडीत झालेल्या या कीर्तनात राडा झाला. कीर्तनात राडा घालणारे युवक हे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे कार्यकर्ते असल्याचा आरोप झाला. त्यानंतर महायुतीकडून याबाबत गुन्हाही दाखल करण्यात आला. महाराजांवर कीर्तनात हल्ला करण्याचा प्रयत्न करून त्यांच्या गाडीची मोडतोड केल्याच्या पोस्ट व्हायरल होऊ लागल्यानंतर संगमनेरमधील वातावरण बदललं. गेल्या आठ दिवसांपासून याच प्रकरणी चर्चा सुरू आहे. एकमेकांवर आरोप केले जात आहेत. कीर्तन थांबवण्यात आल्यानंतर संग्रामबापू भंडारे महाराजांनी थोरातांवर गंभीर आरोप केले. महाराजांनी व्हायरल केलेल्या व्हिडिओत आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल असेही वक्तव्य केले. महाराजांचे हेच वक्तव्य महाविकास आघाडीने उचलून धरले. महाराजांनी बाळासाहेब थोरातांना धमकी दिली म्हणत महाविकास आघाडीने गुरुवारी संगमनेरमध्ये सद्भावना शांती मोर्चा काढला. थोरात समर्थकांच्या सद्भावना शांती मोर्चात थोरातांच्या कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. स्वतः ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, त्यांचे भाचे आमदार सत्यजित तांबे, मुलगी जयश्री थोरात अशा सर्वांनीच या मोर्चात दमदार भाषण केले. याच मोर्चात विधान परिषदेचे अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी केलेले भाषण सध्या चांगले चर्चेत आले आहे. वास्तविक सत्यजित तांबे हे अपक्ष आमदार आहेत. काँग्रेस विरोधी उमेदवारी केल्यामुळे सत्यजित तांबे व त्यांचे वडील माजी आमदार सुधीर तांबे यांना काँग्रेसने निलंबित केले आहे. असे असताना ते काँग्रेसच्या मोर्चात सहभागी झाले. वास्तविक पाहता केवळ नातलग असल्याने ते या मोर्चात सहभागी झाले हे समजता येते, परंतु त्यांच्या एका वक्तव्याने राजकारणात पुन्हा चर्चा सुरू झाल्या. सत्यजित तांबे नेमकं काय म्हणाले ते आपण पाहू.
आपल्याला लोकांनी निवडून दिलेला आहे, आमचा पराभव केलेला आहे, तो पराभव आम्ही मान्य केलेला आहे, मोठ्या मनाने मान्य केलेला आहे. काही चुका आमच्या झाल्या असतील, जाहीररित्या मी त्या चुकांसाठी माफी मागतो. हजार वेळा आम्ही माफी मागायला तयार आहे, कारण जनता कधी चुकत नसते. चूक ही आमचीच झालेली आहे, आमच्या कार्यकर्त्यांची झालेली आहे, आमच्या नेत्यांची झालेली आहे, आमच्याच लोकांची झालेली आहे, हे आम्ही मान्य करतो. परंतु तुम्हाला एकच सांगतो की दिलेली संधीचं सोनं तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही तालुक्याच्या राजकारणामध्ये वाईट प्रवृत्ती आणून जर तालुक्याला जर तुम्ही मागं नेण्याचं काम करणार असाल तर ही संगमनेर तालुक्यातली जनता कदापि तुम्हाला माफ करणार नाही. तुम्हाला मिळालेल्या संधीचं सोनं करा, तुम्ही तालुक्यात राहिलेले कामं पुढे घेऊन जा, त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. आणि जर तुम्ही सत्ताधारी आमदार असाल तर मला तुम्हाला या व्यासपीठावरून आज सांगायचंय की मी सुद्धा काही विरोधी आमदार नाहीये.
आणि त्यामुळे या तालुक्यातल्या प्रत्येक युवकाच्या पाठीशी, या तालुक्यातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या पाठीशी, या तालुक्यातल्या प्रत्येक संस्थेच्या पाठीशी खंबीरपणाने उभं राहण्याचं काम भविष्यामध्ये देखील आम्ही या निमित्ताने करणार आहे.
आपल्या भाषणात आमदार सत्यजित तांबे यांनी सगळ्यांनाच बुचकळ्यात टाकले. ते म्हणाले, हा मोर्चा काँग्रेसचा नाही, बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगमनेर तालुक्यातील सर्व पक्षीयांचा आहे. आमदार अमोल खताळ यांच्यावर टीका करताना त्यांचे नाव न घेता तांबे म्हणाले की तुम्ही सत्ताधारी आमदार असला तरी मी देखील विरोधी आमदार नाही. तांबे यांच्या याच वक्तव्याने अनेकांच्या भुवया उंचवल्या. तांबे यांच्यानंतर थोरातांचे भाषण झाले. थोरातांनीही तो सर्वांचाच आहे असा उल्लेख केला. मामा भाच्यांच्या या वक्तव्याने चर्चा वाढल्या. यापूर्वी मामा भाचे भाजपमध्ये जातील अशा चर्चा अनेकदा झाल्या, परंतु या दोघांनीही या चर्चांना पूर्णविराम दिला. मात्र गुरुवारच्या मोर्चात पुन्हा एकदा या दोन्ही नेत्यांनी भाजपशी जवळीक असल्याचे वक्तव्य केल्याने संगमनेरकर बुचकळ्यात पडलेत. आमदार सत्यजित तांबे यांच्या वक्तव्याचा आमदार अमोल खताळ यांनीही चांगलाच समाचार घेतला. हे वक्तव्य का करावं लागलं हे संगमनेरच्या जनतेने समजून घ्यावं असं म्हणत आमदार खताळ यांनी मामा भाच्यांना कोंडीत पकडलं. सद्भावना मोर्चानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत आमदार खताळ म्हणाले की मी पक्षाच्या चिन्हावर निवडून आलोय. लोकसभेला सत्ताधारी पक्षाच्या विरोधात तुम्ही काम केलं, विधानसभेलाही माझ्या विरोधात प्रचार केला. तुम्ही स्वतःला सत्ताधारी समजत असाल तर तुम्हाला शुभेच्छा. पराभव झाल्यामुळे मामा भाच्याला पुढे करून हे राजकारण करतोय असा थेट आरोप आमदार खताळांनी केला. सत्यजित तांबे हे विधान परिषदेवर अपक्ष आमदार आहेत. नाशिक पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत नाट्यमय घडामोडी सत्यजित तांबे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला होता. पक्षाचा एबी फॉर्म यांच्या घरात असूनही त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर उमेदवारी अर्ज दाखल केला नव्हता. आमदार झाल्यावर सत्यजित तांबे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, त्यामुळे त्यांना भाजपने पाठिंबा असल्याची चर्चा होती. सत्यजित तांबे आणि देवेंद्र फडणवीस यांचे संबंध चांगले असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू असते. त्यामुळे सत्यजित तांबे यांनी आज संगमनेरमध्ये केलेल्या वक्तव्याची चांगलीच चर्चा रंगली. गेल्या महिन्यातही सत्यजित तांबे यांनी मुख्यमंत्री फडणवीसांसोबतचे संबंध थेट स्टेजवरून सांगितले होते. आता पुन्हा मी विरोधी आमदार नाही म्हणत सत्यजित तांबे यांनी राजकीय बॉम्ब टाकलाय. सत्यजित तांबे यांचे हे सर्व वक्तव्य फक्त विखेंना अडचणीत आणण्यासाठी आहे का, हा प्रश्न या निमित्ताने पडू लागलाय. मित्रांनो, आमदार तांबे यांचे हे वक्तव्य कुणाला अडचणीत आणण्यासाठी असावे? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.